nandgaon Khandeshwar तालुक्यांतर्गत येणाऱ्या खिरसाना, निरसाना, टिमटाळा गट ग्रामपंचायतच्या सरपंचपदी प्राध्यापक विशाल मेश्राम हे नुकत्याच झालेल्या ग्रामपंचायतच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये बहुमताने विजयी झाले. एक सरपंच आणि 7 सदस्य असलेल्या खिरसाना गट ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी निवडणूक नुकतीच पार पडली. यामध्ये सरपंच गटातर्फे राहुल अशोकराव कोरडे यांनी अर्ज दाखल केला. मात्र विरोधी गटातर्फे सुद्धा उपसरपंच पदासाठी एक अर्ज दाखल करण्यात आल्याने उपस्थित निवडणूक अधिकाऱ्यांच्या आदेशाने सदस्यांमधून गुप्त मतदान करण्यात आले. यामध्ये सरपंच गटाचे उमेदवार राहुल कोरडे यांना 5 मते तर विरोधी गटाचे उमेदवार यांना फक्त 3 मते मिळाल्याने बहुमताने राहुल अशोक कोरडे हे उपसरपंचपदी विजयी घोषित करण्यात आले. सरपंच प्राध्यापक विशाल मेश्राम यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या उपसरपंच पदाच्या या निवडणुकीमध्ये निवडणूक तथा मंडल अधिकारी धवने साहेब, तलाठी गुल्हाने, ग्रामसेवक चौधरी व सातही ग्रामपंचायतचे सदस्य उपस्थित होते. शांततेत पार पडलेल्या या निवडणुकीत राजेंद्र राठोड, पोलीस पाटील खिरसाना व लोणी येथील पोलीस कर्मचारी यांचे विशेष सहकार्य लाभले असून विजयी उमेदवारांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.